नमस्कार, सुर्वे बाईंच्या वर्गामध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज मी महाराष्ट्र राज्य शिक्षक पात्रता परीक्षे परीक्षेचे जे पाच विषय आहेत, दोन भाषा, गणित, विज्ञान आणि परिसर अभ्यास, त्यापैकी परिसर अभ्यासाचा आज मी व्हिडिओ बनवणार आहे. माझा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर करायला विसरू नका आणि माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर आज आपण पाहणार आहोत परिसर अभ्यास. त्या परिसर अभ्यासामध्ये सामाजिक शास्त्र या विषयाचा समावेश असतो, म्हणजे इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र ह्या सर्व विषयांचा मिळून एक परिसर अभ्यास बनलेला असतो. तर चला तर आपण दोन हजार एकोणीसची परिसर अभ्यासाची प्रश्नपत्रिकेचा अभ्यास करूया आणि कोणकोणते प्रश्न त्यात विचारले जातात ते पाहूया. परिसर अभ्यास. तर परिसर अभ्यासातला हा जो प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराज शिवनेरी आणि समर्थ रामदास बरोबर प्रश्नचिन्ह केला आणि चार पर्याय दिलेले आहे. अर्थात आपल्याला समजायला पाहिजे, शिवाजी महाराजांचा जन्म जर शिवनेरीवर झाला आहे तर समर्थ रामदासांचा जन्म कुठे झाला? सज्जनगड, जाम, चाफळ की शिवथरगड? तर इथे सज्जनगड हा पर्याय बरोबर आहे. रामदासांचा जन्म सज्जनगड येथे झाला. पुढचा प्रश्न पाहूया, इतिहासावर आधारितच आहे शिवरायांच्या. तर शिवराय, पुढचा प्रश्न आहे, शिवराय आपल्या सेवकांची सहकाऱ्यांची पित्यासारखी काळजी घेत या वाक्याशी संबंधित स्पष्टीकरण देताना विद्यार्थ्यांना शिक्षक कोणाचा दाखला देणार नाही? आता अर्थातच ह्यामध्ये तिघ जे चार पर्याय दिलेले आहेत त्यातले तीन पर्याय हे शिवरायांचे सेवक किंवा सहकारी आहेत, तर उरलेला एक पर्याय जो आहे तो शिवरायांच्या विरुद्ध असणार. अर्थात मदारी मेहतर, कान्होजी जेधे आणि प्रतापराव गुजर हे सर्वच शिवरायांचे सहकारी होते. आणि बाजी घोरपडे जे होते ते शिवरायांचे शत्रू होते, म्हणजे त्यांनी शिवरायांचे वडील शाहू शाही शहाजी यांचा त्यांनी काय केलेला होता, लढाईमध्ये त्यांना मारलेलं होतं. म्हणून बाजी घोरपडे जे शिवरायांचे सहकारी नव्हते. पुढचा प्रश्न पाहूया, शिवरायांच्या काळात बारगीर हे संबोधन किंवा पद कोणत्या सैन्य दलाशी संबंधित आहे? आता बारगीर म्हणजे शिवरायांच्या काळामध्ये बारगीर म्हणजे ज्यावेळी शिवराय म्हणजे ते सरकार सैन्याला काय करायचे, घोडा आणि जे काही रसद असायची ती पुरवायची. मग ते घोडा म्हणजेच घोडदळाशी संबंधित, म्हणून शिवरायांच्या काळात बारगीर हे संबोधन घोडदळ या सैन्यदलाशी संबंधित आहे. पुढे आहे, भारतीय संविधानानुसार खालील पर्यायांपैकी कोणता मूलभूत अधिकार नाही? आता आपल्याला संविधानाने दिलेले मूलभूत अधिकार म्हणजे पहिला प्रमुख म्हणजे धर्मस्वातंत्र्याचा अधिकार, शैक्षणिक आणि सांस्कृतिक अधिकार तर आपल्याला संविधानाने दिलेलाच आहे. घटनात्मक उपाययोजनांचा अधिकार पण आपला मूलभूत अधिकार आहे, पण मतदानाचा अधिकार हा मूलभूत अधिकार नाही. तो वयाच्या अठरा वर्षानंतर आपण मतदान करू शकतो आणि तो पण करण्याचा आपण हक्क आपण बजावू शकतो किंवा नाही पण, त्यामुळे तो मूलभूत अधिकार नाही आहे. पुढचा प्रश्न आहे, किमान पंधरा व कमाल पंचेचाळीस सदस्य संख्या कोणत्या स्थानिक शासन संस्थेमध्ये असते? चार पर्याय दिलेले आहेत, नगरपंचायत, पंचायत समिती, नगर परिषद आणि ग्रामपंचायत. ह्याच्यातला बरोबर पर्याय आहे नगर परिषद. त्याच्यानंतर खालील पर्यायातील राज्यपालांशी संबंधित विसंगत बाब कोणती? जर दिलेले चार पर्याय राज्याचे घटनात्मक प्रमुख असतातच ते. पुढे दिले राज्याचे कार्यकारी प्रमुख नसतात. पुढे आहे राज्याबाहेरील व्यक्ती असतात, असू शकतात, राज्याबाहेरील व्यक्ती असू शकतात. राज्यातील कार्यकारी मंडळात त्यांचा समावेश नसतो, बरोबर, कार्यकारी मंडळामध्ये समावेश नसतो, पण ते राज्याचे कार्यकारी प्रमुख नसतात, ही विसंगत बाब आहे, ते राज्याचे कार्यकारी प्रमुख असतात. हा पर्याय बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे, तंतुमय पदार्थ नसणारा पर्याय कोणता? आता सर्वच धान्य जी आहे ती तंतुमय पदार्थच आहेत, म्हणजे बाजरी, धान्याचा कोंडा हे तंतुमय पदार्थ आहेत, पालेभाज्या ही तंतुमय पदार्थच आहेत. फक्त ह्याच्यामध्ये दिलेला जो मार्गारीन आहे तो लोण्याच्या गोळासारखा असतो, तो तंतुमय पदार्थ नाही, म्हणजे हा पर्याय, हा पर्याय योग्य पर्याय बरोबर आहे. पुढे आहे पुढचा प्रश्न, पेंच, नवेगाव व चांदोली हा गट प्रामुख्याने कशाशी संबंधित आहे? चार पर्याय दिलेले, शरणवने, शरणवने म्हणजे संरक्षण वने, अभयारण्य, इथे पण प्राण्यांना अभयारण्य दिलेलं असते, राष्ट्रीय उद्याने आणि जैवविविधता उद्यान. तर पेंच, नवेगाव आणि चांदोली हे राष्ट्रीय उद्यान म्हणून प्रसिद्ध आहे. नमस्कार, सुर्वे बाईंच्या वर्गामध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षेमधील काही जुन्या पेपरांचा, होऊन गेलेले जे पेपर आहेत त्यांचा काही अभ्यास करणार आहोत. आज अभ्यासाचा विषय आहे परिसर अभ्यास. तर परिसर अभ्यास हा महत्त्वाचा विषय आहे आणि ह्या परिसर अभ्यासामध्ये इतिहास, भूगोल, सामान्य विज्ञान या तीन विषयांचा समावेश असतो, त्याच्यावर आधारित प्रश्न असतात. तर माझ्या व्हिडिओला अजून जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. पहिला प्रश्न आहे परिसर अभ्यासाचा, पहिला प्रश्न आहे छत्रपती शिवाजी महाराज शिवनेरी तर समर्थ रामदास प्रश्नचिन्ह केलेला आहे.
म्हणजे काय, तर त्यांनी आपल्याला काय केलेलं आहे, छत्रपती शिवाजी महाराज आणि शिवनेरी असा एक गट दिलेला आहे. आपल्या लक्षात येते शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरीवर झालेला आहे. तर समर्थ रामदासांचा कुठे असा प्रश्न विचारलेला आहे. अर्थातच सज्जनगड हा पर्याय बरोबर आहे. पर्याय क्रमांक एक, सज्जनगडवर समर्थ रामदासांचा जन्म झालेला आहे. उरलेले ऑप्शन आहेत जाम, चाफळ आणि शिवथरगड. तर सज्जनगडवर समर्थ रामदासांचा जन्म झाला. प्रश्न पुढचा आहे, शिवराय आपल्या सेवकांची सहकाऱ्यांची पित्यासारखी काळजी घे या वाक्याशी संबंधित स्पष्टीकरण देताना विद्यार्थ्यांना को म्हणजे शिक्षक कोणाचा दाखला देणार नाही? चार पर्याय बघा बरं काय दिले आहेत. मदारी मेहतर, कान्होजी जेधे, प्रतापराव गुजर आणि बाजी घोरपडे. आता नावावरून शिवरायांचा इतिहास आहे हा. तर शिवरायांचा इतिहास बऱ्याच जणांना माहिती असतो. मदारी मेहतर तर किती प्रसिद्ध आहे. मदारी मेहतरांनी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता शिवरायांना वाचवलं होतं. कुठून? आग्र्यावरून. त्याच्यानंतर कान्होजी जेधे आणि प्रतापराव गुजर हे शिवरायांचे अतिशय प्रामाणिक सेनापती होते. राहिले बाजी घोरपडे. बाजी घोरपडे जे होते त्यांनी शिवरायांना फार त्रास दिलेला. म्हणजे काही मावळ प्रांतातले असेही मराठी लोक होते की ज्यांनी शिवरायांना त्रास दिलेला. बाजी घोरपडे असे होते की त्यांनी शहाजी राजांचे शहाजी राजांना त्यांनी मारलं होतं, त्यामुळे शिवरायांवर त्यांचा राग होता आणि शिवरायांनी ह्या बाजी घोरपड्यांना शेवटी मारलं. तर बाजी घोरपडे हे विधान काय आहे? चुकीचं आहे. म्हणजे पर्याय चार हे आपलं बरोबर पर्याय उत्तर आहे. शिवराय आपल्या सेवकांची सहकाऱ्यांची पित्यासारखी काळजी घे, त्याच्यामध्ये मदारी मेहतर, कान्होजी जेधे, प्रतापराव गुजर हे तीन पर्याय बरोबर आहेत. तर कोणत्या पर्यायाला आपण देणार आहोत? दाखला देणार नाहीत कोणाचा? बाजी घोरपडे. पुढे पाहूया आपण, शिवरायांच्या काळात बारगीर हे संबोधन किंवा पद कोणत्या सैन्यदलाशी संबंधित आहेत? अर्थात बारगीर म्हणजे त्यावेळी शिवराय शिवराय स्वतःचा घोडा आणि जो काही खर्च होईल ते सरकारतर्फे म्हणजे शिवरायांतर्फे दिला जायचा. तो कोणाला? घोडदळांना. तर घोडदळाशी संबंधित बारगीर हे पद आहे, घोडदळ. त्याच्यानंतर भारतीय संविधानानुसार खालील पर्यायांपैकी कोणता मूलभूत अधिकार नाही? आता बरं, धर्मस्वातंत्र्याचा अधिकार हा तर मूलभूत अधिकार आहे. त्याच्यानंतर शैक्षणिक व सांस्कृतिक अधिकार हा मूलभूत अधिकार आहे. मतदानाचा अधिकार हा जो अधिकार आहे हा मूलभूत अधिकार नाही. आपल्याला वयाची अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर तुम्ही मतदान करू शकता. आणि तुम्हाला जर म्हणजे करायचं असेल तर करू शकता, त्याच्यावर कोणाचंही जबरदस्ती नाही. घटनात्मक उपाययोजनांचा अधिकार हा मूलभूत अधिकार आहे. पुढे आहे एकशे पंचवीस, किमान पंधरा व कमाल पंचेचाळीस सदस्य संख्या कोणत्या स्थानिक शासन संस्थेमध्ये असते? आता इथे नगरपंचायत, पंचायत समिती, नगर परिषद आणि ग्रामपंचायत हे चार त्यांनी पर्याय दिलेले आहे. त्यापैकी किमान पंधरा आणि कमाल पंचेचाळीस सदस्य संख्या ही नगर परिषद या संस्थेमध्ये, शासन स्थानिक शासन संस्थेमध्ये असते. पुढचा प्रश्न पाहूया. महाराष्ट्रातील सह्याद्री पर्वतीय प्रदेशात आढळणाऱ्या प्रमुख आदिवासी जमाती कोणत्या? आता ह्या चारही आदिवासी जमाती आहेत, कोरकू वारली, वारली कोकणा, कोकणा भिल्ल आणि भिल्ल कोरकू. आता हे जे भिल्ल लोक जे आहेत ते काही सह्याद्री पर्वतीय प्रदेशामध्ये राहत नाही. त्यापैकी राहिल्या तर कोरकू वारली आणि वारली कोकणा. आता कोकणा म्हणजे कोकण भाग सह्याद्रीच्या जवळचा, तर वारली कोकणा हा पर्याय बरोबर आहे. ते सह्याद्री पर्वतीय प्रदेशाच्या तिथे आढळणारे आदिवासी जमाती आहेत. पुढचा प्रश्न आहे, काळी मृदा या प्रकारच्या मृदेचे वैशिष्ट्य किंवा गुणधर्म नसणारे विधान खालील पर्यायांपैकी कोणते? आता ह्याचे चार पर्याय दिले आहेत. बेसॉल्ट खडकांचा अपक्षय होऊन या मृदेची निर्मिती होते. अर्थात काळी मृदा ही बेसॉल्ट खडकाच्या अपक्षयामुळेच होते. पुढे आहे टिटॅनिफेरस आणि मॅग्नेटाईट या घटकद्रव्यांमुळे तिला काळा रंग प्राप्त होतो. बरोबर आहे, त्याच्यामुळे ह्या दोन घटकद्रव्यांमुळे काळा रंग प्राप्त होतो. पुढे आहे पाणी धरून ठेवण्याची क्षमता तिची जास्त असते. काळी मृदेमध्ये पाणी धरून ठेवण्याची क्षमता जास्त असते. चौथा पर्याय, या मृदेला रेगूर किंवा गाळाची मृदा असेही म्हणतात. आता हाही पर्याय काळ्या मृदेला रेगूर मृदा म्हणतात, पण ती गाळाची मृदा नसते, त्यामुळे हे सगळेच पर्याय बरोबर आहे. फक्त तिला गाळाची मृदा नाही म्हणत असल्यामुळे चौथा पर्याय आपण ह्याच्यासाठी बरोबर पर्याय चौथा धरूया. शेवटचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील जलसिंचन क्षेत्राचा विचार करता सर्वसामान्यपणे जलसिंचन साधनांच्या वापरानुरूप सर्वात जास्त व सर्वात कमी अशी जोडी दर्शवणारा पर्याय कोणता? पर्याय चार दिले आहेत, कालवा उपसा, कालवा तलाव, विहीर उपसा आणि विहीर तलाव. अर्थातच महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त जे आहे जलसिंचन ते विहिरीने होते आणि विहिरीच्या खालोखाल तलाव, त्यामुळे पर्याय चार हा बरोबर पर्याय आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.